चलो रेडी. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढी मोठी ढाळ, ढाळात वसरी, वसरीत पायपासून सासरा होती विसरी, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गायचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासरवाडी करते. समोर बघितलं तीन तळी माडी, बायको नेसती बाहेरची साडी, एवढं मोठं दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कपात चहा, चात पडली माशी, या बहिणीने लावलं पाहिजे शिवपाशी. समोर आहे टेबल, टेबलावर टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेवणी सोबत गपचूप पिक्चर बघितला, हम आपके है कौन. ओके. समोर समोर आहे भिताड, भिताड घड्याळ, घड्याळात वाजले ते 12, बायको बसते आयटीत, मलाच घालावा लागतो वारा. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबर 2014ला, त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो, झुकूंगा नहीं साला. हम भी किसी से कम नहीं समझे. या वहिनी, हा काय नाव आपलं?
अश्विनी काळू जाधव.
हो, आताच आमच्या अश्विनीचं नाव काढतोय. हा अश्विनी सापडल्या. हा बोला.
पिवळे मणी तोडले, काळे मणी तोडले, काळूरावांसाठी आईबाप सोडले.
का कोण बायको नाही गेलं त्यांना? चार चौकात काय सांगायची गरज आहे? या माऊली, किती वाजले? <laughs> एक तरी बिचारी म्हणा ग बाया, चालू आहे माझं घड्याळ.
करायला लागतो, चार्जिंग नाही टिकत.
मला माहिती आहे, माझी बी तीच बोंब होती. आता चार्जिंग करून आणल्या बघा, चालू आहे माझं. हा बोला, काय नाव माऊली?
यशांजली आशुतोष मस्के.
तुझं मन पडलंय ना माहित. हा बरं, हा पुढे
उखाणा घेऊ.
चल एक चक्कर मारून ये दोघांशी, उखाणाच घ्यायचा आहे. हा
हातात मोबाईल, कानात हेडफोन, आशुतोष पाटलांचं नाव घेते, ऐकतंय कोण कोण?
वा जी, बोला माऊली.
अश्विनी विकास राळेभात.
राळे भात, बर चांगलं आहे. पुढे
शिवाजी महाराज आहेत,
छत्रपती शिवाजी महाराज.
सॉरी, श्री छत्रपती शिवाजी महाराज आहे स्वराज्याचा हिरा. विकासरावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
क्या बात आहे. ज्या ज्या वेळेस आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे, ज्या ज्या वेळेस राजांचं नाव घेतात त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजच म्हणायचं आहे, कारण की आपण महाराष्ट्रात राहणारी माणसं आहोत. या माऊली बोला.
पूनम आकाश राळेभात.
तुम्ही काय डबल सीट आली का एकाच रिक्षाने आले? ओळखता का यांना? हे पण राळे भात आहे, ओळख करून घ्या तुम्ही, नाही तर पुन्हा मसाले भात माणसाल त्यांना. हा बोला, का बसू मी? इकडे बघा ना माझ्याकडं. कुठं आणले? हॅलो सायलीताई, कुठं आले त्या? हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा,
मगाच उडालाय तिथं.
आकाशरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा मग काय म्हणायचं, त्यांच्यासारखं बाबू म्हणायचं का? हा वहिनी बोला.
मला ओळखलं का?
हा, 2-4 पिक्चर मध्ये मी काम केलंय तुम्ही, आहे का नाही? एक नंबर. ह्या माऊली माझ्या फॅन आहेत, इन्स्टा सोशल मीडियावरती सारख्या ऍक्टिव्ह असतात त्या. आणि माझा लास्ट टाइमच्या कार्यक्रमाला ह्यांनी छान उखाणा घेतला, तोच उखाणा आज पुन्हा घ्या. बस
दुसरा पाठ.
बरं, दोन्ही घ्या. हा
मॅनेजरचं नाव विचारू.
हा, बस बस, दोन दोन उखाणे घ्या. हा,
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, अमोलराव म्हणजे वाघ, मी त्यांची जगदंबा.
का बात आहे, टाळ्या वाजू द्या. ते वाहन आणि हे जगदंबा इथं वर बसलेले अशा. हा, पुढं अजून काय पाठ करून झाली का घ्यायची लिस्ट तुम्ही? हा, पुढे
15 दिवस झालं मोबाईल मध्ये दुसरं काही बघतच नाही. इंस्टाग्रामला तेच, युट्यूबला तेच, home minister home minister home minister. माझा स्टाफ आलाय दुकानचा, मला येडं समजायला लागले.
तुमचं कशाचं दुकान आहे तुमचं?
नाही, मी स्टेशनरीमध्ये जॉब करते.
हा, म्हणलं म्हणलं ह्याचं दुकान आहे.
हे माझ्या पाठीमागे लागून आले.
कशाला मागे लागून आले हो? हा बोला. साडी बिडी एकदम छान घालून, मेकअप बिकअप.
तुमच्यासाठी.
पुढे
खरंच घेऊ?
हा की हा,
आजचीच गच्ची, आजचीच गच्ची, गच्चीत झाड, झाडांना फुलं, फुलांचा पडलाय सडा. भाऊजी तुमच्या त्या दत्त मॅनेजरला सांगा माझा रस्ता सोडा.
मग अडवलं तुम्हाला. बरोबर बरोबर. येस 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 येस, धन्यवाद. या माऊली थोडी इकडे सारखा. येस, बाळ बाळ बाळ. ए राजा, माईक चालू तुझा. हा,
श्रीलता मिलिंद पवार.
श्रीलता जी.
मिलिंद पवार.
पुढे
काय करायचं?
हिथनं उडी मारायची खाली. मग उखाणा घ्या. हा,
कॉमेडी घेऊ का कसं?
तुम्हाला जो आवडेल तो घ्या ना, तो व्हॉट्सअपला पाठवा माझ्या. हा,
उकंड्यावरती चरत होते कोंबडे.
उखंडा म्हणजे
त्या मग कोंबड्या जास्त.
कोंबडे जास्त आहेत.
उकंड्यावरती चरत होते कोंबडे, मिलिंदरावाचं नाव घेते, त्यांचे मित्र मैत्रिणी सगळेच शेंबडे.
देवा, एक से बडकर एक वहिनी सापडायला लागलेत आज. हा,
हर्षदा शुभम बेलेकर.
हर्षदा शुभम बेलेकर. पुढे.
सप्तपदीच्या वाटेवर मी नेहमीच त्यांची साथ देईल. शुभमरावांना शर्ट घेताना मला 2 ड्रेस आणि 4 साड्या घेईल.
वा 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 वा, 2 ड्रेस आणि 4 साड्या घेईल. त्या बाबाला एकच ड्रेस घेणार आहे त्या. हा, तुम्हाला आवाज येतो ना शेवटीपर्यंत व्यवस्थित येतोय का शेवटी आवाज? हा ना, मला तुमचा रिप्लाय येईना, आवाज कमी केलाय थोडासा वाटतोय. असं का बघायला लागली? हो का, एवढं का रागाने? काही चुकलं का? नाही ना? हा,
आरती अक्षय क्षीरसागर.
पुढे
कपाळाला लावते कुंकू, कुंकवात पडला मोती.
घ्या उचलून.
कपाळाला लावते कुंकू, कुंकवात पडला मोती. अक्षय पांचाळ मिळाले पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा,
शीतल शीतल विठ्ठल गायकवाड.
शीतल विठ्ठल गायकवाड. आमच्यामध्ये सरनेम असते ते, है ना?
1 2 3 4
5 6 7 8.
शब्द झाले चार. विठ्ठलरावांचं नाव घ्यायला वेळ झाली फार.
बर बर, मगच घ्यायचं होतं बसल्या बसल्या खाली. वा, काय म्हणता माऊली?
अंजली गणेश गीते.
अंजली गणेश गीते. हा, पुढे.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
कोण आहे कृष्ण, तुम्ही त्यांची राधा.
गणेशराव आहेत माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
वा वा, राधा ही बावरी. हा,
राधिका सचिन.
अरे देवा, राधिका सापडली इथं. थोडं वाढवावं, कारण की पब्लिकचा रिस्पॉन्स नाही आला की कळतं की त्यांना माझा पोस्ट ऐकू जात नाहीये. पब्लिक लय हसतं हो, एवढं कमी हसतं. थोडं बाहेर लावू, थोडं करा. हॅलो चेक. हा,
राधिका सचिन शिकरे.
बर, पुढं.
गुलाबाचं फूल जवा तवा ताज, गुलाबाचं फूल जवा तवा ताज, सचिनच्या अंगठीत इंग्लिश नाव माझं.
वा, क्या बात आहे. हा,
सौ वर्षा सागर भोरे.
सौ वर्षा सागर भोरे.
आमच्या अंगणात आहे वृंदावन, वृंदावनात आहे तुळस, तुळशीवर पडते सकाळी छान कोवळे ऊन, सागररावांचे श्रीरामांसारखे गुण.
क्या बात, धन्यवाद. तुम्ही याच्या आधी होते वाटतं कार्यक्रम कुठं? वीटमध्ये. हा, चेहरा पाहिल्यासारखं वाटतंय. इकडं कशा आल्या मग?
साहेब माझ्या इथंच ड्युटीला आहेत.
पोलीसमध्ये ते तहसीलदार आहेत ना? वा वा. ह्या माझ्या वीट मधल्या कार्यक्रमाला जिंकल्या होत्या आणि यांचे मिस्टर तहसीलदार आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या त्यांच्यासाठी. म्हणजे तुमची माझी भेट होऊन आता वर्ष होत आलं असेल ना? गेल्या वर्षी
रक्षाबंधनच्या दिवशी.
कार्यक्रम होता बरं. आता रक्षाबंधनला मी 7-8 महिने झाले ना, पण चेहरा आठवला मला तुमचा. बोला.
नमस्कार, मी गायत्री महेश अनारसे.
अनारसे वहिनी, बरोबर. दिवाळीच्या आधीच भेटल्या होत्या तुम्ही मला. हा,
क्रांती नाना माळेगावकर आणि सह्याद्री माळेगावकर यांचा खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम रंगला जामखेडच्या ग्राउंडवरती. रोहित दादा पवार आयोजक आणि सुनंदा ताई पवार ह्या आहेत संचालिका. फार हौशी. महेश साहेबांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
क्या बात, जोरदार टाळ्या वाजू द्या. बिचारीनं सगळ्याचे सुनंदाताईचं रोहिताचं नाव घेऊन मी सुना आली. त्यातनं कळतं की आपले आमदार किती लोकप्रिय आहेत. यस. आणि साहेबांच्या म्हणजे साहेब स्वतः तहसीलदारच आहेत ना? नाही तहसीलदार आहेत, बरोबर. हा,
नाव सांगू?
नको, मेसेज करा मला, मी घरी गेल्यावर वाचतो.
नंबर पाहिजे ना तुमचा.
नाही ना असं देता येत मला. बोला.
माझं नाव ऋतिका विशाल कांबळे.
हा, इंस्टाला मेसेज मध्ये सांगा तुमचं नाव. हा, पुढं.
मला कसं माहित, मी इंस्टाला फॉलो केलंय.
हो, कळलं ना मला, चेहरा लगेच लक्षात येतो माझ्या. बोला. सकाळी बदाम खायची, लक्षात राहतो.
उखाणा घेऊ का?
सगळेच भांडतात हो मला, लय ताप आहे माझ्या जीवाला. घ्या घ्या.
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची आहे निळी खून, विशालरावांचं नाव घेते कांबळे घराण्याची सून.
धन्यवाद. बोला माऊली, काय म्हणता?
चैताली सागर भागवत.
भागवत. पुढे जागा कमी पडेल हा.
घड्याळ चालू आहे आता, घड्याळ चालू आहे.
नवीन पट्टा आहे ना, त्याच्यामुळे समजलं नवीन नवीन आहे, त्याच्यामुळे चालू आहे. ज्याचे जुने झाले त्यांचे बंद आहे, ह्यांचे बी चालू आहे, ह्यांचं बी चालू आहे. दाखवा बरं चालू आहे का नाही बघा, लगेच कळतं मला चालू आहे. पट्ट्यावर न ओळखायचं.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, सागररावांमुळे आली आयुष्याला गोडी.
गोडी गोडी. हा, पटपट थोडस फास्ट वर का बोला.
प्रतीक्षा विक्रांत गायकवाड.
प्रतीक्षा विक्रांत गायकवाड. पुढे.
आकाशात उडतो पक्षां.
4 वेळा उडला तो फावा तर. हा, पुढे या.
काजल किरण जाधव.
तुमचं नाव काजल आहे, छान आहे. पुढे.
नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी आणि मी आहे
सुखी सासरी. हा,
कोमल अक्षय वारे.
ते असं करा ना असं. हे माहिती आहे का तुम्हाला? आवाज येतोय सगळ्यांना स्पष्ट? हे सिंगल खाली आलं का एवढंच वर घ्यायचं, हे असं आलं असं वर करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का, आणि ज्यांनी आयब्रो केले ती बिचारी दिवसभर तोंडानं नाही बोलत, ती कशी बोलते माहिती आहे का? हा,
पूजा मोहन निमोणकर.
निमुनकर. पुढे. हा,
बदामाचा शिरा केला खोबरं किसून किसून, मोहन म्हणून मी खाल्ला चाटून पुसून.
ते गेले रुसून हा, बोला.
सोनाली किशोर राऊत. सोन्याचे ताट चांदीची वाटी, किशोररावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी.
हा,
सौभाग्यवती प्रेरणा महेंद्र
तुम्ही का बातमी सांग. सौभाग्यवती प्रेरणा
महेंद्र क्षीरसागर.
क्षीरसागर. पुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा.
तर थवाच ऐकायचा नको. चौथा नाही, सहावा जणांचा उखाणा झाला थव्याचाच. हा,
सुप्रिया विक्रम मुसळे. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची.
हा, जेजुरी सावकाश.
जेजुरीचा खंडोबा
हा, जेजुरीचा
खंडोबा तुळजापूरची भवानी, विक्रमरावाचं नाव घेते Home Minister दिवशी.
मेडिकल माहिती आहे का? उंदर मारायच्या 10 गोळ्या आणि तू 5 खा मी 5 खातो. ते यमक जुळवा ना.
हळदी कुंका दिवशी.
चला असू द्या. हा.